सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने जेलरोड भागातून ताब्यात घेतले आहे. त्याच्या ताब्यातून एक लाख नव्वद हजाराचा चोरीतील मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार विशाल काठे व नजीम खान पठाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पंचवटी परिसरात वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेणारे दोघेजण जेलरोड भागात फिरताना आढळून आले आहे. मिळालेल्या बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचून एका सिल्वर रंगाच्या मोपेड दुचाकीवर संशयितरित्या फिरणाऱ्या प्रथमेश नितीन उशीर राहणार टाकळी रोड उपनगर आणि जोएल डॅनियल म्हस्के राहणार जेल रोड विठ्ठल मंगल कार्यालयाजवळ यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आले आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.